काळभैरवला आलेले आहे. खूप कडक देवस्थान आहे हे. पाहू शकता कसं आहे मंदिर. मी तुम्हाला मंदिरातलं दाखवत आहे. या पद्धतीने असं मंदिर आहे, पाहू शकता. खूप मोठं मंदिर आहे, खूप प्रसिद्ध मंदिर आहे हे. शंकराचा अवतारच हा काळभैरव आहे. नक्षीकाम पण पाहू शकता किती सुंदर आणि मस्त केलेलं आहे. मंदिर खूप मोठं आहे. तुम्हाला मी सर्व बाजून मंदिर दाखवते कसं आहे, इथलं नक्षीकाम कसं आहे. हे प्रसादाचं ठिकाण आहे. खूप मोठे कार्यक्रम होतात या इथं. खूप मंदिर मोठं आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांनी सूचना सुद्धा दिलेल्या आहेत, पाहू शकता. खूप मोठं मंदिर आहे, खूप मोठा परिसर सुद्धा आहे इथं. आणि मंदिरात आल्यानंतर ना खूप छान आणि प्रसन्न वाटतं. या इथं पिण्याचे पाणी आहे.
हे मंदिराचं महाद्वार आहे, पाहू शकता. तुम्हाला मंदिराचं पुस्तकं वगैरे पाहिजे असतील ती सुद्धा आहे तिथं उपलब्ध. आणि जागोजागी प्रत्येक ठिकाणी त्यांनी सूचना केलेली आहे की कुठं काय आहे, कुठं काय नाही ते पाहू शकता. इथं त्यांचं आठवड्याचं आहे, कधी काय कधी काय करायचं ते. हे कालभैरव अष्टक स्रोत आहे. खूप छान आणि प्रसन्न वाटतं. मला तर मंदिरात खूप छान वाटलं. दर्शन घेऊन मी छान प्रसन्न झालेले आहे. जर कुणाला यायचं असेल, मंदिराचा पत्ता हवा असेल तर तुम्ही आवर्जून या. वरती लाईट आहे बघा, लाईटिंगमध्ये मंदिराचा पत्तासुद्धा आहे. तुम्हीही असं कुठल्याही देवाला वगैरे किंवा नवीन ठिकाणी जात असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. हे मेन महाद्वार आहे, पाहू शकता मंदिराचं. महाद्वारापासून सुद्धा आपल्याला मूर्ती देवाची दिसते. पाहू शकता किती मोठं आणि मंदिर पाहू शकता. इथला परिसर किती आहे मोठा. ह्याचं मुख्य स्थान हे डोंगरावर आहे. नेक्स्ट टाइमला गेल्यानंतर तिथलाही व्हिडिओ करेनच. मेन मंदिर म्हणजे मुख्य स्थान हे त्या डोंगरावर आहे. ही दीपमाळा आहे.